नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत माझ्या आजचा दिवसभरामधील आजचा रुटीन कसं काय असणार आहे. तर मंडळी, सर्वप्रथम सकाळी लवकर उठून स्वामींच्या दर्शनासाठी देवघरात जाते, देवपूजा करते. देवपूजा झाल्यानंतर आपली आपल्या मनाला जी ऊर्जा मिळते ना, ती काही वेगळीच असते. तर त्यामुळं सर्वप्रथम आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करते. सकाळी सकाळी स्वामींच्या चरणी नतमस्तक झालं की आपल्या आयुष्यातील पूर्ण दिवस हा सुखाचा आणि समृद्धीचा आणि भरभराटीचा जातो. त्यासाठी तुम्ही पण ही तुम्ही पण असंच करता का, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मैत्रिणींनो, आज मला जायचं होतं थोडंसं बाहेर. थोड्या वेळासाठी मला जायचं होतं मार्केटला. मी आयुष्यामध्ये आपल्या जीवनात काम जितकं महत्त्वाचं आहे तितकंच आपल्या आयुष्यामध्ये मैत्रिणीही आणि आपल्या स्वतःसाठी दोन क्षण हसणं, बोलणं, मन हलकं होतं, हे सुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी बाहेरचा आवाज, गर्दी, त्या सगळ्यामध्ये आपण काहीतरी वेगळंच आपल्याला ऊर्जा मिळते. तिथून आल्यानंतर माझ्या माझी आजची देवपूजाही झाली होती. देवपूजा झाल्यानंतर मला प्यायचा होता चहा. तर घरामध्ये चहाचा सुगंध दरवळला की दिवस खऱ्या अर्थाने आपला सुरू होतो. आणि मा स सर्वप्रथम चहा पिल्यानंतर आपल्याला एक वेगळीच एनर्जी येते. त्यानंतर मी माझ्या घरातल्या कामाला सुरुवात केली. झाडलोट, भांडी आणि स्वयंपाकाची तयारी. घरकाम कधीच छोटं नसतं. हेच काम आपल्याला एक घरपण, घराला आपल्या घरपण देत असतं. आणि आपल्या आयुष्यामध्ये हे सर्व कामे म्हणजे आपल्या आयुष्याचा एक भाग बनलेला आहे. त्यासाठी हे सर्व कामं आपल्या आयुष्यामध्ये खूप खूप महत्त्वाची असतात. तर आजच्या जे आजच्या ह्या दिवसभराच्या रुटीनमध्ये मला जेवणाची तयारी करायची बाकी होती. सकाळची पूजा झाली की मी लगेच घरकामाची सुरुवात होते. साफसफाई, स्वयंपाक, सगळ्यांचा सगळ्यांचा चहा झाला की स्वयंपाकाचं मला बघावं लागतं. सकाळचा गरम चहा म्हणजे दिवसाची पहिली ऊर्जा. घरातल्या सगळ्या चेहऱ्यावरची हसू पाहिलं की आपल्या आयुष्यातील चहा पिलं की आपला थकवा हा निघून जातो. तर मैत्रिणींनो, आज मी बनवत आहे जेवण. तर आजचं माझं जेवण अग साधं, एकदम साधं सिंपल होतं. तुम्ही पण असं बनवत असेल, पण मी आज मी रोज जेवण जे बनवते ते खूप मनापासून बनवते. आज मी बनवलं आहे मुगाची डाळ, भात आणि चपाती. मुगाची डाळ आपल्या शरीराला पचायला आणि हलकी आणि पौष्टिक असते. घरचं साधं जेवण हेच आपल्याला आपल्या तब्येतीसाठी, आपल्या शरीरासाठी खूप म्हणजे खूप पौष्टिक असतं.
काय असतं मैत्रिणींनो, मोठेपणा पदार्थामध्ये नसतो, मोठेपणा असतो तो प्रेमाने वाढण्यामध्ये. आपण आपल्या परिवाराला किती मनापासून जितकं होईल तितकं त्यांच्यासाठी पौष्टिक आणि पॉझिटिव्ह जेवण आपण देतो, ते त्यांच्या शरीराला खूप म्हणजे खूप शरीराला ताकद असते आणि चांगला असतो. घरचं जेवण खूप खूप म्हणजे चांगलं असतो. मुगाची डाळ तर लहान मुलांनासुद्धा खूप आवडते. माझ्या मुलाला पण मुगाची डाळ खूप आवडते. सगळ्या डाळीमध्ये सगळ्या डाळीपेक्षा मुगाची डाळ ही खूप आवडते आणि ती आपल्या शरीराला सुद्धा पौष्टिक असते, त्याच्याने पित्त होत नाही. तुमच्या पण मुलांना मुगाची डाळ खाण्यासाठी आवडत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमची तुम्ही पण याच पद्धतीने जर डाळ करत असेल तर हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. यानंतर माझं माझे कपडे बाकी होते, कपडे धुवायचे बाकी होते. मी कपडे एकीकडं मशीनला धुवायला टाकले आणि माझं ते कपडे धुवून झालं होतं. नंतर मी पिळून पिळ पिळायला टाकले होते. कारण काय होतं की एक एक कामाच्या पाठीमागे एक एक जर काम आपण केलं तर ते कामं आपले लवकर होत असतात. त्याच्यानंतर माझे धुतलेले मी आज काही चादरी वगैरे धुतले होते आणि चादर धुवून वाळत बेडशीट वगैरे धुवून टाकल्या होत्या. ते करत करत मला आज कामासाठी भरपूर वेळ झालाच होता. पण कसं असतं, मी आठ आठ दिवसाला चादर बेडशीट वगैरे सगळे धु धुवून टाकते आणि मी माझे धुतलेले कपडे होते ते मी घड्या करत होते. जेव्हाचं तेव्हा घड्या केलं की आपण आपलं जिथला तिथं प कपडे व्यवस्थित जातात आणि ते लवकर टाईमवरती सुद्धा मिळतात. तर मैत्रिणींनो, हे बघा, माझा आज मी मुगाची डाळ भात चपाती केली होती. मी चपातीचा व्हिडिओ नाही टाकला आणि माझ्या मुलाला चपाती चपाती नाही आवडत, वरण भात आणि भाजीच आवडते. त्यासाठी मी त्याला पहिलं जेवण बनवून दिलं, चपाती माझी त्या दाखवली नाही आहे. त्यानंतर जेवण वगैरे झाले. तर मैत्रिणींनो, जेवणं वगैरे झाल्यानंतर मला ब ब्लाऊज आज अर्जंट एक ब्लाऊज द्यायचा होता. ब्लाऊज कटिंग करून शिवायचा बाकी होता. घरकाम झालं की मी माझ्या कामा मी माझ्या शिवणकामासाठी बसते. ब्लाऊज कटिंग करताना प्रत्येक माप हे आपल्याला अचूक असायला हवं. कारण काय होतं, थोडीशी जरी आपली एखादी जरी चूक झाली तर तो ब्लाऊज म्हणजे पूर्ण बिघडला म्हणजे बिघडला. मग आजचा हा ब्लाऊज माझा कटिंग कटोरी ब्लाऊजचा माप मी टाकत होते. माप मी पहिलंच कटिंग केला होता, तोच माप माझ्याकडे होता, त्यासाठी मग मी कटिंग केला. त्यामध्ये माझा मुलगा मध्ये मध्ये करत होता आणि क कटोरी ब्लाऊजचा मी अस्तर पूर्ण कट करून घेतला. त्यानंतर ब्लाऊज मी कट करत होते. कसं असतो, जेव्हा आपण कुठलंही काम करतो तेव्हा आपला ग्राहकांचा विश्वास जपणं आपल्याला खूप महत्त्वाचं असतं. वेळेवर आणि नीट शिवून देणं ही माझी जबाबदारी आहे. म्हणून त्यासाठी मला हा ब्लाऊज अर्जंट द्यायचा होता आणि हा ब्लाऊज त्यांना खूप म्हणजे खूप छान बसलासुद्धा होता. शिवून झाल्यानंतर खूप छान बसला होता. ही फक्त सुई दोऱ्याची काम नाही, तर हे माझं स्वप्न आहे, ही माझी ओळख आहे. त्यासाठी मी.
स्त्री ही व प्रत्येक काम करू शकते. स्त्री ही आपल्या ह्या कामावरती स्वतःचं कामही करते आणि तिचं हे खरंच म्हणजे सामर्थ्य आहे की ती आयुष्यामध्ये भरपूर काही करू शकते. त्यानंतर मला थोड्या वेळासाठी मला बाहेर जायचं होतं. पुन्हा मला घरी आल्यानंतर एक अर्जंट काम होतं. नंतर मी काय केलं तर रात्री पुन्हा आल्यानंतर स्वामींच्या चरणी नमस्कार करून दिवाबत्ती वगैरे केली आणि मी माझा ब्लाऊज मला तो द्यायचा होता, तो मी ब्लाऊज पूर्ण कंप्लीट केला. पूर्ण वेळा मला संध्याकाळी स सात आठ वाजले होते. तर हा ब्लाऊज मला फिटिंग करून द्यायचा होता. तो ब्लाऊज मी फिटिंग केला, व्यवस्थित शिवून दिला. हे करताना मा आयुष्यामध्ये आपली जी धावपळ होते ना, ते शब्दामध्ये सांगणं खरंच खूप अशक्य असतं. तर मैत्रिणींनो, रात्री पुन्हा स्वामींना नमस्कार करून आजचा मी दिवस संपवते. तर काय आहे की ही ही एक सा मी एक साधी गृहिणी आहे. माझ्या या कष्टामध्ये माझं स्वप्न आहे. माझ्या प्रार्थनेमध्ये स्वामींची ताकद आहे. माझ्या ज्या स्वामी माझ्यासोबत आहेत, म्हणून प्रत्येक दिवस माझ्या आयुष्यातील खूप म्हणजे खूप खास आहे. जीवन हे मोठं कधीच नसतं, मोठं असतं ते आपल्या मनाचं धैर्य. कष्ट करा, श्रद्धा ठेवा आणि स्वतःवरती विश्वास ठेवा. मैत्रिणींनो, तुमच्या आयुष्यामध्ये पण तुमची स्वप्न नं बदलताना नक्की दिसतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या सगळ्या बहिणींना सांगते की स्वप्न बघा, मेहनत करा, घर सांभाळा, पण स्वतःलाही जपा. स्त्री ही घराची शक्ती आहे, तिचा घरात तीच घराचा आधार आहे. श्री स्वामी समर्थ.